नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
पनवेलमध्ये नगरसेवक पदासाठी इच्छुकांची लगीनघाई, मात्र पालिका निवडणुकांची सुनावणी अजून नाही. पनवेल महानगरपालिकेची स्थापना दोन हजार सोळा मध्ये झाल्यानंतर पहिल्यांदाच म्हणजे दोन हजार सतरा मध्ये नगरसेवक पदासाठी निवडणूक झाली होती. त्यानंतर विविध प्रभागातून अठ्ठ्याहत्तर नगरसेवक महापालिकेत जनतेचं प्रतिनिधित्व करत होते. दोन हजार बावीस मध्ये विद्यमान नगरसेवकांचा कार्यकाळ संपुष्टात आल्याने त्या ठिकाणी प्रशासक बसले. त्यानंतर विविध कारणांनी राज्यभर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक रखडली. असं असलं तरी कोणत्याही क्षणी महापालिकेची निवडणूक जाहीर झाली तर नगरसेवक पदासाठी आम्हालाच तिकीट मिळावं अशी आर्जव इच्छुक आपापल्या पक्षश्रेष्ठींकडे करतायत. शहरातील राजकीय वातावरण पाहिलं तर आजी माजी सर्वच भावी नगरसेवक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. प्रतीक्षा आहे ती निवडणुकीच्या घोषणेची. मात्र राज्यातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील याचिकांची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. पुढील सुनावणी चार मार्चला होईल. सुनावणीनंतर निकाल लागल्यावर निवडणुकांची तयारी करण्यासाठी किमान नव्वद दिवसांचा कालावधी लागू शकतो असं निवडणूक आयोगाच्या उच्च पदस्थांचं म्हणणं आहे. यामुळेच महानगरपालिकांच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होतील का याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. असं असलं तरी मीच निष्ठावान आणि कार्यतत्पर असल्याचे संकेत प्रत्येक इच्छुक उमेदवारांकडून पक्षश्रेष्ठींना दिले जात आहेत. विविध सामाजिक कार्यक्रमांत वाढता सहभाग आणि दानशूरपणा यामुळे नगरसेवक पदासाठी आधीच कार्यकर्त्यांची बांधणी आणि जनसंपर्क वाढविण्याचं काम सुरू असल्याचं दिसतं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.